नरेंद्र मोदी सरकारच्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पंचवार्षिक मधलं आजचं शेवटचं अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. अर्थात ते अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांच्या अभिभाषणानं झालेली आहे. त्यांचं अभिभाषण जवळपास एक तासापेक्षा जास्त झालं. त्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांवर त्या किती वेळ बोलल्या, शेतकऱ्यांच्या खतांसंदर्भात, एम एस पी संदर्भात, पीक विमाची जी योजना आहे त्या संदर्भात, त्यानंतर निर्याती आयाती संदर्भात त्यांनी काय काय भाष्य केलं आणि त्यांनी जो लेखाजोखा सरकारचा मांडलेला आहे तो कशा पद्धतीने मांडला हे आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटात थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मुळामध्ये ही आश्चर्याची बाब आहे की आपला देश हा कृषीप्रधान आहे आणि आपली भरपूर दिवसापासून मागणी आहे की आपल्या देशामध्ये कृषीचा अर्थसंकल्प हा वेगळा सादर व्हायला पाहिजे. परंतु आता काय झालंय की हा देश कृषीप्रधान कमी, कर्मचारी प्रधान, उद्योग प्रधान हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि कर्मचारी उद्योग प्रधान म्हटल्यापेक्षाही आयात खाणारू जनतेला पोचण्यासाठी सगळ्या लोकांनी राबायचं अशा पद्धतीची या देशाची एक त्या ठिकाणी वाटचाल आपल्याला सद्यस्थिती तरी बघायला मिळते आहे. आणि याच्या एक तासाच्या भाषणामध्ये कृषीप्रधान देशाच्या राष्ट्रपतींनी फक्त तीन साडेतीन मिनिटं किंवा चार सव्वा चार मिनिटं शेतकऱ्यांवर बोलावं हे दुर्दैव आहे. त्यानंतर त्यांनी काय केलं की शेतकऱ्याचा जो उत्पादन खर्च कमी व्हावा आणि त्याला लाभ अधिक मिळावा यासाठी मोदी सरकारनं प्रयत्न केले असं त्या त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. परंतु महामहिम राष्ट्रपती हे पद खूप मोठं आहे, त्याची गरिमा खूप मोठी आहे, परंतु त्याच्यामध्ये महामहिम द्रौपदी मुर्मू ह्या ज्या भाषण वाचत होत्या ती मोदी सरकारनं दिलेली स्क्रिप्ट होती किंवा त्यांचा त्यांनी केलेल्या कामाची पावतीच त्या सगळ्या वाचत होत्या अशा पद्धतीचं ते दिसत होतं. दुर्दैवानं मला ते असं म्हणावंसं म्हणावं लागतंय. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की उत्पादन खर्च हा कमी होऊन त्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे यासाठी मोदी सरकारनं प्रयत्न केले. मोदी सरकार नव्हतं म्हणत, त्या मेरी सरकार म्हणत होत्या. तर मग हे प्रयत्न त्यांनी केले तर त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणायचे की आम्ही दोन हजार बावीस मध्ये किसान का उत्पन्न दुप्पट करेंगे, म्हणजे उत्पादन दुप्पट करून त्यासोबत उत्पन्न सुद्धा आम्ही वाढवू. पण त्या दृष्टीनं शेतकऱ्याचं उत्पादन तर वाढलेलं नाहीच आहे, परंतु उत्पन्न त्याचं अर्ध झालेलं आहे. ते त्याच्यावर त्यांनी भाष्य करणं गरजेचं होतं. आता कसं असतं माहितीये का, न्याय हक्कासाठी फुटलेल्या वाचेला गर्जना म्हणतात, न्याय हक्कासाठी फुटलेल्या वाचेला गर्जना म्हणतात आणि मागून मागून थकला बिचारा शेतकरी, परंतु त्याच्यापर्यंत न पोहोचणाऱ्या गोष्टीलाच योजना म्हणतात. हे जे दहा करोड रुपये आहेत ना, हे यांच्या चेल्याच्या चपाट्यांनी हाणलेत. त्यानंतरचं आहे पीएम किसान अंतर्गत दोन लाख ऐंशी हजार करोड शेतकऱ्यांना मिळाले. पीएम किसान म्हणजे काय, तुम्ही जे म्हणता ना मोदीचा हप्ता आला, मोदीचा हप्ता आला, तर ते द्रौपदी मुर्मू सांगत होत्या राष्ट्रपती की त्यांना दोन लाख ऐंशी हजार करोड रुपये आम्ही शेतकऱ्यांना दिले दिले निश्चित दिले, काहीच नाही. परंतु तुम्ही हे देत असताना शेतकऱ्याच्या प्रति क्विंटल मालावर तुम्ही त्या ठिकाणी दोन ते चार हजार रुपये तुमच्या धोरणामुळे त्याला तोटा आला, हे महत्वाचं भाष्य द्रौपदी मुर्मूंनी करणं गरजेचं होतं. त्यांनी सरकारला त्या ठिकाणी सूचना करणं गरजेचं होतं की हे एक प्रकारचं तुम्ही हे बंद करा, परंतु याचं जे आयात निर्यात धोरण आहे ते शेतकऱ्याच्या बाजूचं तुम्ही आखल्या पाहिजे, तर त्याची उत्पादन खर्च भरून निघेल आणि त्यांना उत्पन्न मिळेल. सरळ आणि साधं आहे, परंतु ते त्यांना करायचं नाही. का नाही करायचं? तर शहरी लोक त्यांना जगवायचे आहेत. त्यानंतर बँकमधून लोन घेणं सोपं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्यानंतर त्या म्हणाल्या की प्रधानमंत्री फसल बीमा योजना जी आहे त्यातून तीस हजार करोड रुपये हा प्रीमियम शेतकऱ्यांनी भरला आणि दीड लाख रुपयेचा क्लेम शेतकऱ्यांना मिळाला. आता तो जो क्लेम मिळाला तर त्याची तुम्हाला वस्तुस्थिती सांगू का? आमच्या गावाचं उदाहरण सांगतो, हिवरा गडलिंग, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. जवळपास शंभर टक्के शेतकऱ्यांनी क्लेम केले. जेव्हा पाऊस आला त्या पावसाच्या सुतानं मी स्वतः आमच्या पूर्ण शेतकऱ्यांचे क्लेम करून घेतले आणि ते क्लेम केल्यानंतर त्यातील पंच्याण्णव टक्के शेतकरी पीक विमा कंपनी रिजेक्ट केले, जे की एकाच वेळी एकाच टायमाला एकाच वातावरणामध्ये सारखा पाऊस झालेला असताना जे काय क्लेम केले त्यातील पंच्याण्णव टक्के क्लेम हे रिजेक्ट केले. पाच टक्के म्हणजे अठ्ठावीस बोटावर मोजण्या इतक्या अठ्ठावीस लोकांच्याच त्या ठिकाणी तो क्लेम सक्सेस झाला आणि त्यानंतर त्यांचे पंचनामे ते करायला आले आणि तितक्याच लोकांना जी काय तुटकी फुटकी मुटकी त्या ठिकाणी मदत मिळणार आहे. मग हे हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. पीक विमा कंपनीचा हा जो घोटाळा आहे ना, हा खूप मोठा घोटाळा आहे आणि यातून शेतकऱ्याची लूट होतीये, सरकारची सुद्धा लूट होतीये. काही राजकारणी आणि पीक विमा कंपन्या यात मालेमाल होत आहेत. यासाठी याकडं जनतेनं शेतकऱ्यांना विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या बोलल्या की धान आणि गहू उत्पादकांना एम एस पीच्या माध्यमातून अठरा लाख करोड रुपये दिले. आता ही कुठली भाषा, अठरा लाख करोड रुपये दिले? तुमचा एम एस पी जो असतो ना, मिनिमम सपोर्ट प्राइस, त्याला आपण हमी भाव म्हणतो, तो हमी भाव तुम्ही जागतिक बाजारपेठेनुसारच ठरवता. आजकाल जागतिक बाजारपेठेमध्ये जो भाव आहे गव्हाला आणि धानाला किंवा सोयाबीनला, त्यानुसार तुम्ही तो भाव ठरवलेला आहे. उत्पादन तर शेतकऱ्यांना स्वतःचा उत्पादन खर्च वापरलाय, स्वतःची मेहनत वापरली, स्वतःचं शेत वापरलं, स्वतःचं बियाणं वापरलं, सगळ्या गोष्टी स्वतःच्या वापरल्यात, त्यातून ते उत्पादन केलं आणि ते उत्पादन केल्यानंतर तुम्ही जर ते खरेदी केलं असेल तर ते तुम्ही खरेदी केलं तर त्याच्यामध्ये तुम्ही अठरा लाख करोड रुपये शेतकऱ्यांना आमच्याकडनं मिळाले म्हणता. अरे तुम्ही जो भाव देताय आम्हाला तो बा-, बाजारपेठेनुसारच देताय ना. जर तुम्ही बाजारपेठेपेक्षा हजार दोन हजार जर शिल्लक आम्हाला दर मिळ-, दिला असता तर तुम्ही म्हटलं असतं बाजारपेठेपेक्षा तुमचा दर किती काय शंभर दोनशे रुपये शिल्लक असतो आणि त्याच्यामध्ये पण ती जर तुम्हाला जी क्वालिटी लागते ती क्वालिटी जर दुसऱ्या बाजारात दिली तर तितकाच भाव आम्हाला मिळतोय. मग फायदा काय तुमच्या एम एस पीचा? सगळं बोलाचा भातन बोलाची कडी आहे. त्यानंतर देश में पहिली बार कृषी निर्यात नीती बनाई.
आता महामहिम राज्यपाल हे सगळे स्क्रिप्ट वाचत होत्या, वाचताना सुद्धा त्या अडखळत होत्या, कारण की हा त्यांच्या डोक्याच्या बाहेरचा विषय होता. तर ह्या त्या काय बोलल्यात की कृषी निर्यात नीती बनाई, चार लाख करोड पर्यंत आपला एक्सपोर्ट वाढलेला आहे. म्हणजे आपलं शेतीचं निर्यात ही चार लाख करोड पर्यंत वाढली. परंतु आजची जर महाराष्ट्राची परिस्थिती जर घेतली आपण तर संत्रा हा निर्यात होत नाहीये, कांदा तुम्ही निर्यात बंदीच करून टाकली डायरेक्ट, मग कसा आत्मनिर्भर होणार भारत? आणि जर तुम्ही ही निर्यात होऊ दिलं नाही तर शेतकऱ्यांना दोन पैसे मिळणारच नाही. मग तुम्ही शेतकऱ्यांच्या मध्ये खोट का आणता, तिथं तुम्ही या गोष्टी का करता? हा तुम्हाला तुम चार लाख करोडचा जो आकडा तुम्ही सांगितला ना, तर हा आकडा वाढू शकतो. तुम्ही निर्यात बंदी कुठल्याच मालांवर घालू नका. तुम्ही गव्हावर निर्यात बंदी घालता, तुम्ही कांद्यावर निर्यात बंदी घालता आणि तुम्ही त्याला जीवनावश्यकच्या यादीमध्ये टाकता. परंतु ज्या ज्या टॅबलेटमुळे माणूस मरू शकतो, ज्या अटॅकचं इंजेक्शन आहे की ते जर माणसाला चाळीस हजाराचं इंजेक्शन चाळीस हजार रुपये घेतात डॉक्टर लोक, ते इंजेक्शन तुम्ही त्याच्यावर कुठल्याही प्रकारची सबसिडी देत नाही किंवा ती तुम्ही जीवनावश्यक यादीमध्ये टाकत नाही. अनेक जे भारतातले लोक आहेत की त्यांना ते चाळीस हजार रुपयाचं इंजेक्शन ते देऊ शकत नाही, म्हणून त्यांचा बाप, त्यांची माय, त्यांची पत्नी, त्यांचा नवरा, त्यांची बहीण त्यांना उघड्या डोळ्यांना मारताना बघावं लागू शकते. हे दुटप्पी धोरण आहे सरकारचं, म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत सगळं जीवन आवश्यक. त्यानंतर खत स्वस्त मिळावे म्हणून अकरा लाख करोड रुपये खर्च केले. धन्यवाद, खतावर देत आहे सरकार बऱ्यापैकी सबसिडी, परंतु खताचे भाव सुद्धा एका क्विंटल सोयाबीन इतके व्हायला लागले. पावणे दोन लाख से ज्यादा प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्र आम्ही उभे केले. तुम्ही काही उभे केलेले नाहीये, जे जे कृषी सेवा केंद्र लोकांनी टाकलेले आहेत तुम्ही फक्त प्रधानमंत्र्याचा फोटो लावून त्याच्यावर पाट्या लावलेल्या आहेत. असो, एफ पी ओ शेतकरी उत्पादक गट आठ हजार बनवले, तर फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन, कंपनी म्हणजे कंपनी आहेत, उत्पादक गट, उत्पादक गट त्यांनी बनवलेत. मग त्याच्यामध्ये सबसिड्या किती लोकांनी लाटल्यात आठ हजार लोकांपैकी, त्यातल्या राजकीय लोकांचे चेलेचापाटे किती आहेत, राजकीय लोकांच्या एफ पी सी किंवा एफ पी ओ किती आहेत, याचा पण आकडेवारींचे ऑडिट होणं गरजेचं आहे. त्यानंतर कृषी क्षेत्रात सहकारितामध्ये वाढ व्हावी त्याकरता आम्ही सहकार मंत्रालय स्थापन केलं, त्याबद्दल सरकारचे धन्यवाद. मत्स्यपालनामध्ये अडतीस हजार करोड रुपयापेक्षा अधिक योजना आम्ही आणल्यात. त्यानंतर पशूंना आम्ही टीकाकरण केलं. आता या सगळ्या गोष्टी जर बघितल्या आपण तर हे करत असताना सरकारनं शेतीसाठी विशेष प्रयत्न केलेले दिसत नाहीत. सरकारनं काय केलंय, फक्त फॉर्मॅलिटी जे चालत आलंय ते तसंच चालू द्या, शेती क्षेत्राकडे दुर्लक्ष आहे, शेतकऱ्यांनी शेती सोडून द्यावी अशा पद्धतीचं वातावरण या कृषीप्रधान देशामध्ये निर्माण केलं जातंय का, किंवा कुठल्या तरी कॉर्पोरेट क्षेत्राच्या घशात भारतीय शेती घालून भारतीय शेतीचा खरा मालक असलेला शेतकरी हा वॉचमन करायचा आहे का, असा काही डाव सरकारचा दिसतोय का? महामहिम राष्ट्रपतींनी सरकारला सुनवायला पाहिजे होतं आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी काही दिशादर्शन सरकारला करायला पाहिजे होतं, पण ती तशा काही केलेली नाहीये. त्यांनी ती सरकारनंच दिलेली आणि सरकारच्या फेवरची, म्हणजे राष्ट्रपती त्यांच्या भाषणात म्हणतात की गहू आणि धान याला दोन हजार चौदाच्या आधी तितकं एम एस पी मिळत नव्हता जितका दोन हजार चौदा नंतर मिळायला लागला. ही भाषा राष्ट्रपतींना एका पक्षाची भाषा शोभत नाही.
तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. शेतीमाती संस्कृतीसाठी आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.